189 कर्जत विधानसभा मतदारसंघात काहीशी वेगळी लढत होण्याची शक्यता आहे. महायुतीमधील तिन्ही घटक पक्ष हे निवडणुकीच्या तयारीला लागले आहेत, तर महाविकास आघाडीमधून देखील दोन इच्छुक निर्माण झाले आहेत. पण महाराष्ट्र नवनिर्माण सेना निवडणुकीच्या आखाड्यात उतरणार असल्यानं कर्जत विधानसभेसाठी निवडणूक पंचरंगी होणार हे जवळपास निश्चित आहे.
यांच्या माध्यमातून काल कर्जत रॉयल गार्डन येथे पदाधिकारी पदनियुक्ती.
कर्जत विधानसभा मतदारसंघ 2019 पेक्षा भिन्न बनली आहे. कर्जत आणि खालापूर तालुक्यांचा बनलेला कर्जत मतदारसंघ सध्या महेंद्र थोरवे हे शिवसेना पक्षाचे आमदार आहेत. 2019 मध्ये युतीकडून शिवसेना आणि आघाडीकडून राष्ट्रवादी काँग्रेस हे आमने सामने होते. मात्र राज्यातील राजकीय घडामोडी यामुळे शिवसेना पक्षात दोन गट पडले असून दोन्ही शिवसेना गट कर्जत मतदारसंघात विजय मिळवण्यासाठी इच्छुक आहेत. 5 वर्षांपूर्वी शिवसेनेचे कट्टर विरोधक असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आता महायुतीमध्ये आहे. मात्र याच महायुतीमधून विद्यमान आमदार महेंद्र थोरवे शिवसेना पक्षाकडून, तर जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून आणि भाजपचे कर्जत विधानसभा निवडणूक प्रमुख किरण ठाकरे हे तिघं आपल्या आपल्या पक्षाकडून इच्छुक असून तिघांनी देखील मतदारांच्या गाठीभेटी आणि विविध कार्यक्रम राबवण्यावर भर दिला आहे.
कर्जत तालुका.
अजित पवार गटामधून प्रबळ दावेदार असलेले सुधाकर घारे आयत्या वेळी शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधून लढण्याची शक्यता देखील बोलली जाते. तर घारे आयत्या वेळी मशाल किंवा तुतारी हाती घेऊन उमेदवार होऊ शकतात असा राजकीय कयास लावला जातोय. त्यामुळे सुधाकर घारे यांच्या हालचालींकडे विशेष लक्ष राजकीय घडामोडींमध्ये लागलेलं आहे. कर्जत मतदारसंघात शिवसेना ठाकरे पक्षात उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत आणि पक्षाचे विधानसभा मतदारसंघ संपर्क प्रमुख सुनील पाटील हे दावेदार आहेत. मात्र काही दिवसांपूर्वी शिवसेना ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी पक्षाच्या संभाव्य उमेदवार यांच्या भेटीसाठी बोलवले होते. त्यावेळी सुनील पाटील मातोश्रीवर गेले नव्हते आणि त्यामुळे मराठा आरक्षण समन्वयक असलेले सुनील पाटील कदाचित छत्रपती संभाजी युवराज यांच्या स्वराज्य पक्षाकडून तिसऱ्या आघाडीमधून विधानसभा निवडणूक लढवू शकतात अशी शक्यता देखील राजकीय वर्तुळात व्यक्त होतीये.
मी नाव काढलं तुमचं. मेटेताई येऊन गेल्या, आत्ता जस्ट गेल्या. मेटेताई, मेटेताई, मेटे. हो, मेटेताई, राजूताईच्या.